की यापुढे जर तुम्ही ज्या ज्या ठिकाणी डीजे लावणार असाल त्या ठिकाणी जर आदरणीय भुजबळ साहेबांच्या विरोधातलं जर गाणं तुम्ही वाजवणार असाल तर संबंधित डीजे जर फुटले तर त्याची जबाबदारी जे कोणी असतील डीजे मालक त्यांनी घ्यावी. तर भविष्यात ते डीजे फोडले जातील याची दक्षता घ्या.
आरक्षणावरून सध्या तापलेलं वातावरण पाहायला मिळत आहे. मराठा समाजाची फसवणूक केल्यासारखं मुंबईच्या मुंबई वारीच्या नंतर मराठ्यांना गुलाल उधळायला भाग पाडलं, तो प्रसंगही आनंदानं साजरा केला. पण इथलं सरकार मात्र आता दिलेल्या शब्दावरती कायम नाही आणि पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील आता उपोषणाला बसलेली आहेत. या सगळ्या शब्दावरती ठाम राहावं आणि मराठा समाजावर होत असलेला अन्याय आता दूर करावा यासाठी. पण या सगळ्या गोष्टींमध्ये वादंग जे पेटलंय ते मात्र कमी व्हायला तयार नाही. मनोज जरांगे पाटील यांच्या आवाजातलं एक गाणं तयार केलंय जे chhagan bhujbal यांच्यावर आहे आणि हेच गाणं मुंबईच्या वारीमध्ये सुद्धा जोरदार वाजलं. कितीतरी लग्नांमध्ये, कितीतरी वेगवेगळ्या प्रसंगामध्ये हे गाणं वाजवलं जातं. एवढंच नाही तर चक्क एका जत्रेमध्ये सुद्धा हे गाणं वाजवलं जात आहे. chhagan bhujbal अशा पद्धतीचा मनोज जरांगे पाटील यांचा आवाज आणि त्या संदर्भातलं हे गाणं आहे. पण हे गाणं जर आता तुम्ही डीजेवर वाजवलं तर डीजे फोडू अशा पद्धतीचा एक व्हिडिओ ओबीसी बांधवाचा समोर येतोय. ते म्हणताय की बाबा हे गाणं chhagan bhujbal यांच्या विरोधातलं वाजवलं तर डीजे मालकाला खऱ्या अर्थानं आपापल्या जिम्मेदारीवर हे गाणं वाजवावं, नाहीतर आम्ही डीजे फोडू अशा पद्धतीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. या गाण्यामध्ये तसं पाहिलं तर काही विरोध नाही. या गाण्यामध्ये फक्त मनोज जरांगे पाटील यांचा आवाज घेतलाय आणि त्याचबरोबर काही म्युझिक त्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. अशा पद्धतीचं हे गाणं डीजे वरती वाजवलं जातं. पण या गाण्याच्या विरोधात आता अशा पद्धतीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती येताना पाहायला मिळतोय. हे गाणं जर का डीजेवर वाजवलं तर आम्ही डीजे फोडू, डीजे मालकानं स्वतःच्या जबाबदारीवर हे गाणं वाजवावं अशा पद्धतीचा हा व्हिडिओ समोर येताना पाहायला मिळतोय. याच्यावरती काही मराठा बांधवाच्या सुद्धा प्रतिक्रिया आहेत की दम असेल तर डीजेला हात लावून दाखवा अशा पद्धतीचं हे वादंग सोशल मीडियावरती आपल्याला पेटताना पाहायला मिळत आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय युट्यूब चॅनलमध्ये. मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण या संदर्भात राज्यातलं वातावरण सध्या तापलेलं पाहायला मिळत आहे. मराठा बांधवांच्या प्रतिक्रियांचे काही व्हिडिओ येतात, त्याचबरोबर ओबीसी बांधवांच्या प्रतिक्रियांचे सुद्धा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होताना पाहायला मिळतात. समाज माध्यमावर तरी एकमेकांच्या विरोधात हे वातावरण तापलेलं पाहायला मिळते. दरम्यान एक व्हिडिओ सोशल मीडियावरती सध्या फिरतोय, ज्या व्हिडिओमध्ये ओबीसी बांधव सांगतो आहे की chhagan bhujbalांच्या विरोधातलं गाणं डीजेवर वाजलं तर आम्ही डीजे फोडू, अशा पद्धतीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती फिरतो आहे. डीजे मालकाने स्वतःच्या जिम्मेदारीवरती हे गाणं डीजेवर लावावं, अन्यथा डीजे फोडून टाकू, अशा पद्धतीची भावना व्यक्त केली जाते. या व्हिडिओच्या कमेंटमध्ये मराठा बांधव सुद्धा प्रतिक्रिया देताना सांगत आहेत की दम असेल तर डीजेला हात लावून दाखवा. एकंदरीत हे सगळं वातावरण सोशल मीडियावरती पेटलेलं आपल्याला पाहायला मिळतंय.